या बाबाच्या प्रेमात वर्षापासून पडली, पण हे बाबा लग्न बी करा काय नाही, दिवस गेले मला. या बाबा आला ना काही तर निर्णय घ्यायलाच लावते आता, नाही का?
हा इथं बसेल दिसती गाड्या.
मग बसा.
नमस्कार. आ याच्यामध्ये आहे ना पेढे आणि जिलेबी पण आणलेली आहे.
हम्म. आणली का?
हा हा राहू दे राहू दे राहू दे. अगं बाई तुझा फोन आला, सगळं काम धंदा सोडून मी इथं आलो. काय गुड न्यूज आहे सांग बरं पटकन.
तुम्हाला एवढी घाई राहते काय? तुम्ही पर घोड्यावरच येता जसे काही.
होय पटकन बोल पटकन बोल.
बरं जाऊ द्या, आपण एक वर्षापासून प्रेम करतोय, बरोबर ना?
हा करतो मान्य आहे.
बरोबर ना?
पुढं बोल.
मान्य आहे ना?
होय मान्य आहे.
हा, आपण किती वेळेस अं, फिरायला गेलो?
गेलो, ध्यानात नाही राहिलं, बोल ना पटकन.
किती वेळेस? बरोबर ना?
होय
हा, मग जलेबी पेढे केव्हा आणतात?
आणले ना.
केव्हा आणतात सांगा ना.
केव्हा अर्थ म्हणजे काय आनंदाची बातमी घडली का मग?
हा बरोबर ना?
हा
हा, मग तुम्हाला अंदाचीच बातमी द्यायची मला.
अगं सांग ना पटकन.
कसं सांगू गड्या यांना?
कसं सांगू, ह्या तोंडाने सांग ना,
तोंडाने सांगते.
पटकन सांग ना.
जाऊ द्या, मला एवढं सांगा, तुम्ही लग्न करून कधी घरी घेऊन जाता?
कोणाशी लग्न करायचं?
तुमच्याशी? कोणाशी?
तू आणि मी लग्न करायचं?
हो. हा मग?
कशाला?
मग पोराला नाव कोण देईल?
कोणत्या पोराला?
तुमच्या.
माझ्या पोराला? पोर होईल तेव्हा नाव ठेवू ना आपण. माझं पोरग कुठे आहे?
कुठे म्हणजे हे पोटात.
पोरग?
हा मग?
बापरे दिवस गेले. अरे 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 लय डोक्याला ताण झाला गाड्या आता. अरे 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 बापरे लय मोठी चूक झाली गाड्या आता, गाढव चूक झाली गाढव. बापरे बापरे आता काय करू मी? नाही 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 काहीतरी मार्ग शोधला पाहिजे. लय बेकार बाई आहे ती. अरे बापरे माझा विश्वासघात केला आणि मी भावनेच्या आहारी गेलो, तिच्या नादी लागलो वर्ष दीड वर्षापासून. अरे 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 तिनं तिचा डाव साध्य केला. अरे बापरे म्हणजे तुला दिवस गेले?
हा मग मी पोटीशी आता.
पोटशी आहे?
हा.
अरे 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 आणि याला तू गुड न्यूज म्हणती?
हो.
अगं इथं बॅड न्यूज आहे माझ्यासाठी.
काय?
राम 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 राम. तुला अक्कल नव्हती का?
तुम्हाला अक्कल पाहिजे होती ना.
तुला अक्कल पाहिजे होती.
तुम्हाला अक्कल पाहिजे होती.
ए माझी अक्कल नको काढू. हा
हे कशा आणलं? तेवढ्यासाठी आणलं ना, कळतं ना? जलेबी पेढे केव्हा खाती बाई?
हा आणलं तर खाऊन घे गपचीप.
मग
हे मला का सांगितलं नाही तू अगोदर? हे आता याला आहे ना, याला नष्ट करून टाकू आपण.
हा, असं कधी पण काही पण करायचं राहतं का?
ऐक ऐक,
तुमच्यावर कंप्लेंट करून टाकाल मी.
तोंड सांभाळून बोल, तोंड सांभाळून बोल.
हा, लग्न करून माळी करून घरात घेऊन जायचं काय?
कोणाला?
मला.
तुला?
हो.
तुला घरात न्यायच्या लायकीची आहे का तू?
मग कोणाची लायकीची म्हणजे काय?
अजिबात नाही.
हा,
आता बऱ्या बोलानी आहे ना दवाखान्यात चाल, हे पाडून टाकू आपण.
कसं वाढून टाकल मी, तुमच्यावर कंप्लेंट कराल ना.
कसं पाडायचं ते डॉक्टर ठरवतील.
तुम्ही बाबा आहे, तुम्ही असं बोलता का? हा,
हा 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 माझ्या बुद्धीला जे योग्य वाटतं ते करतो आणि ते बोलतो मी.
लोकांना तर लय चांगलं मार्गदर्शन करतात तुम्ही.
मी फक्त लोकांना मार्गदर्शन करतो, स्वतः मात्र जे आवडल पटल ते करतो.
मग मग तुम्हाला पटलं तेव्हा तर राहिलं ना ते.
नाही नाही पटलं.
मग
हा तुझा विश्वासघातकीपणा मला बिलकुल पटला नाही. तू मला का सांगितलं नाही?
दिवस जाणार आहे म्हणून मला का स्वप्न पडलं होतं काय?
तू बाई एका हैवान आहे, बाईला समजत नाही मग कोणाला समजतात?
मग
पूर नाही.
तुम्हाला समजायला पाहिजे होतं ना. मग तेव्हा तर लय आवडायची मी, तेव्हा तर रोज बोलायची तुम्ही माझ्यासोबत.
हे बघा, मागच्या उखाळ्या पाखाळ्या काढू नको तू आता. पटकन पटकन याचा निर्णय घ्यायचा आहे, दवाखान्यात जायचं आहे आपल्याला आता.
आता नाही नाही, दवाखाना बिवाखाना नाही, मी तुम्हाला पोलीस स्टेशनला येऊन लग्न करते तुमच्यासोबत.
पोलीस पोलीस माझं काही बिघडू शकणार नाही.
कसं बिघडवणार नाही म्हणजे तुम्ही त्यांना रिश्वत देता काय?
नाही नाही, पोलिसाचा बाप आहे मी, पोलीस माझं काहीच करू शकत नाही.
मग पोलिसाचे बाप आहे का तुम्ही?
हो,
काय करता तुम्ही बाप बनायला त्यांच्यावाले?
आता काय सांगत बसू तुला?
तुम्हाला सांगते ना, पोलिसात चला तुम्ही.
नाही, सांग सांग.
तुम्हाला लग्न करायचंय का नाही करायचंय का पोलिसाला फोन करू?
अरे अरे ऐक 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 ना, ऐक, कट कर, कट कर ना.
करतेच.
अरे कट कर ना, ऐक ना, कट कर, प्रेमाने सांगतो तर कट कर.
नाही फोन करते ना. बरं बोला मग काय
आता आता बोल, लास्ट काय म्हणणं आहे तुझं?
लास्ट काय म्हणणं नाही, तुम्हाला माझ्यासोबत लग्न करायचंय का नाही करायचंय?
हे बघा मॅडम, पोलिसाच्या नादी जर लागलं ना तुम्ही तर आपल्या दोघांना त्रास होईल आणि दोघांना त्रास होणार नाही या स्टेपला आता मी पण आलेलो आहे.
बरोबर आले ना बरोबर?
ठीक आहे ठीक आहे.
हा मग माझ्यासोबत आहे ना लग्न करायचं आणि ना मला घरी ठेवायचं आणि माझा सांभाळ करायचा.
हां, अच्छा, हां,
काय हा
करील करील, जरूर करील. पण एक मात्र माझी आट आहे, तुझ्या संग मी लग्न करतो, तुला शेवटपर्यंत सांभाळील मी बायकोप्रमाणे.
काय? हा
फक्त तू माझ्या दरबारात येत जाऊ नको आणि कोणाला सांगू नको का मी बाबाची बायको झाली म्हणून.
बरोबर.
ओके?
असं का बरं?
अगं बरं आहेत ना, माझी इज्जत जाईल ना, कळलं का तुला? अहो त्या दरबारामुळं मला अनेक लाखो रुपये भेटतात आणि बाबांनी असं लफडं करून एका बाईला दिवस गेले आणि तिला बायको म्हणून बाबांनी स्वीकार केला, हे जर समाजाला माहिती झालं.
उलट तुमचं नाव मोठं होईल ना.
नाही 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 माझं नाव मोठं कसं करायचं हे मला माहिती आहे. तर हे मान्य आहे ना तुला? मी तुला पत्नीप्रमाणे जीव लावील, लग्न करू आपण, रजिस्टर करू किंवा कुठेतरी माल टाकून घेऊ, मान्य आहेत ना?
हो हो बर हो.
आणि तुझा जे होणारं बाळ आहे त्याला सुद्धा आपण आनंदाने लहानचं मोठं करू.
हो
ओके, चल मग आता नेक काम को देर काय को. आणि हे जिलेबी पेढे घरी गेलो खाऊ. हां, चल चल.
बर ठीक आहे.
लई डोक्याला ताण झाला हो आता.
ताण तुम्ही केला माझ्या डोक्याला, मी नव्हता केला.
आता आता गप ना, आता कशाला ताण खाती? हे बघ आलं आपलं घर, आहे का? मस्त आहे ना घर? हे बघ माझा मुलगा पण बाहेरच उभा आहे. काय करू राहिला?
तुमचा एवढा मोठा मुलगा आहे.
मग मुलगा आहे ना माझा.
कोण आहे?
कोण आहे?
हा
अरे ही माझी बायको.
बायको?
हा, बायको करून आणली
कधी?
आत्ता, कालच लग्न लावलं आम्ही.
मला तर बोलवलं नाही तुम्ही.
कशाला बोलवायचं तुला?
मग पोरगा आहे ना मी.
मग असेल पोरगा, तुला डायरेक्ट आता आई करून आणली ना मी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आणखी दोन चार महिन्यांनी आहे ना तुला भाऊ किंवा बहीण पण होणार आहेत.
हा.
ही दुसरी गुड न्यूज.
अरे बाप रे.
काय झालं त्याच्यात बापरे?
अहो काय केलं तुम्ही असं?
ए काय केलं म्हणजे, अरे तू आनंद व्यक्त कर, नाच ना थोडासा.
अरे अहो बाबा तुम्हाला अक्कल पाहिजे हो, काय भेजा आहे का तुम्हाला?
म्हणजे माझी अक्कल काढतो का?
मग
अरे याच्यामध्ये पेढे आणि जिलेबी आणलेली आहे, तू पण खाय आणि गल्लीमध्ये वाट.
काय अहो जिभेला काय हाड आहे का तुमच्या बोलायला?
काय झालं?
हा अहो एक तर न सांगता तुम्ही लग्न केलं.
कोणाला सांगायचं?
अहो मला नका सांगू, पण सगळं जगजाहीर तर झालं पाहिजे ना.
कसलं जग जाहीर? मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. ती तयार झाली, मी तयार झालो, आता आनंदाने आम्ही प्रपंच करणार आहेत. दरवाजा खोल.
नाही नाही, मग घरात यायचं नाही तुम्ही.
हा?
हा अजिबात घरात यायचं नाही.
का?
साधू म्हणून तुमची ओळख आहे जगाला.
अरे जगाला मारे गोळी, जग घाल खड्ड्यात, आपण आपलं बघायचं असतं.
हा हा हे असं लफडं केलं, परत त्या बाईला म्हणतात की प- दिवस गेलेले आहे.
नीट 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 लफडं नाही, आम्ही प्रेम केलं.
हा
का ग?
हो प्रेम केलं.
प्रेम केलं
अहो तुम्हाला शोभतं का? त- साधू आहे ना तुम्ही?
आणि त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून तिला दिवस गेले आणि आम्ही पुढ हा प्यार किया तो डरना क्या,
मग साधूचं मन नसतं का प्रेम करायचं?
अहो काय केलं आणि ती पहिली आईचं काय करायचं?
प्यार किया कोई चोरी नाही की, माहित आहे ना?
अहो मग ती पहिली आईचं काय करायचं?
ते काय करायचं मी बघून घे.
अजिबात घरात येऊ देणार नाही मी तुम्हाला सांगतो.
अरे मी तुझा बाप आहे का तू माझा?
अहो तुम्ही हे स- लोकांना म, उपदेश देता आणि हे असे चाळे करता, योग्य आहे का हे?
हा मला सांग, लोकांना काही माहित होणार आहे का? ही गोष्ट फक्त तिला, मला, तुला आणि तुझ्या आईला चौघांमध्येच राहील, कळलं?
नाही नाही, इज्जत जाईल आमची.
कसली इज्जत?
तुम्ही अजिबात घरात यायचं नाही, नाही तर आम्ही घरात थांबणार नाही.
मला सांग, ती इज्जत कुठं भेटती?
नाही, इज्जत आम्हाला भेटती, तुम्हाला ना.
इज्जत कुठं भेटती? कुठं कुठं इज्जतीचं दुकान आहे का? मी जाऊन घेतो तिथं खरेदी कर.
तुम्ही बोलूच नका माझ्याशी आता.
तू सुद्धा बोलू नको.
हा तुम्ही घरातून निघा,
ए घरातून निघा.
नाही तर माझी आई मी जातो निघून.
चालेल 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 चालेल.
ये ये असं नाही चालणार.
तुझी आई तू आहे ना, गेट आउट गेट आउट.
ही बाबागिरी आहे का? अशी बाबागिरी करतात?
आम्ही दोघं आनंदाने संसार करू.
हा दोन दोन लग्न करतात.
बघ ना, बघ ना किती सुंदर आई आणली तुला मी करून.
अहो पहिली आई असताना दुसरी आई केलीच कशाला तुम्ही? लफडं केलंच कशाला?
लफडं म्हणू नको, प्रेम केलं, प्रेम केलं.
कशाला प्रेम केलं?
हा आवाज खाली, आवाज खाली, नको थांबू, चल जा, निघ निघ निघ,
अजिबात नाही थांबायचं तुम्ही, नाही तर मी मी नाही थांबणार. हा असं असतं का बाबा? नाव ख- सगळं आमचं मातीत घातलं.
चालता वय, परत येऊ नको, जा जा.
हा आणि माझ्या आईला पण मी घेऊन जाणार, तुमच्याजवळ ठेवणार नाही.
अरे लगेच घेऊन जाय, मी तिला लगेच घराच्या बाहेर काढतो, जाय तू,
करा आ, ही बा बाबागिरी ना आता लोक संपवतील, जाईल तुमची इज्जत सगळी.
जाय एस टी स्टँडवर जाय, जाय जाय जाय, मी तुझ्या आईला पाठवून देतो तिकडे, जाय, गेट आउट.
काय नालायक बाबा आहे हा, काय बाप आहे का? हा असा साधू म्हणवतो आणि लफडी करून लग्न करतो. नाही राहायचं आपल्याला.
ए चल घरात आता.
काय हो?
बोल.
तुम्ही बाबागिरी करता, तुमचा मुलगा तर तुमच्यापेक्षा मोठा आहे.
मग काय झालं?
मग मग तुमचं लग्न झालेलं आहे पहिले का?
झालं काय मग? होय. बिघडलं कुठं? तुला अजिब तुला अजिबात त्रास होणार नाही, ध्यानात धर.
तरी तुम्ही प्रेम केलं माझ्यावर.
तू भरोसा आहे ना माझ्यावर?
तुमची बायको?
बायको पण आहे.
मग ती बी जाणार आहे. तो- तो तर तुमचा मुलगा तर गेला निघून.
गेला तो.
मग तो आता परत नाही येणार.
आणि बायकोना जर टरटर केली ना तिला पण काढून देऊ. आणि तुम्ही दोघी जणी जर व्यवस्थित राहिल्या तर आनंदाने मी तुमचा दोघींचा स्वीकार करणारच आहे. चल घरात. आणि हे बघ, मुलगा तर गेला निघून ना, आता जाऊ दे.
हा
आणि घरी बायको पण आहे माझी, आता घरामध्ये तिची भेट होईल.
हा. हा.
तुम्ही दोघींनी जर व्यवस्थित प्रपंच केला ना माझावाला तर मी दोघींचा पण स्वीकार करील, आनंदी आनंद होईल. आणि नंतर काही दिवसांनी पाहुणा येऊच राहिला आपल्या घरामध्ये.
मला नाही राहायचं तुमच्यासोबत.
का?
नाही नाही, मला नाही असं संसार करायचा. तुम्ही माझी सरळ सरळ फसवणूक केली. मी चालली पोलीस स्टेशनला.
अगं थांब
मला अंधारात ठेवलं तुम्ही.
थांब थांब थांब, असं नको करू.
नाही नाही, मला राहायचंच नाही तुमच्यासोबत.
पोलिसांकडे नको जाऊ.
मी चालली पोलीस स्टेशनला.
ऐक, तुझ्या पाया पडतो.
हा, मी चालली पोलीस स्टेशनला आता.
ए ए अगं इकडे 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 ऐक ना.
ढोंगी बाबा आहे तुम्ही, ढोंगी.
हा का?
हो, ढोंगी बाबा आहे, ढोंगी. बायांचं नांद आहे तुम्हाला.
अगं थांब ना थांब ना.
मी नाही थांबत आता.
ए देवा, काय चूक करून बसलो मी. ही सोन्यासारखी बायको आहे, एवढा मोठा मुलगा, त्याला बी दिलं काढून मी. आणि आता मात्र मला जेलमधीच खडी फोडायला जावा लागेल रे देवा. लफडं करायला नको होतो, पण आता आली या भोगाशी असावे साजर. मस्त दरबार होता, दरबारामध्ये मला लाखो रुपये भेटायचे. किती भक्त आहे माझे. बाईच्या नादी लागलो आणि पश्चाताप झाला. आता ती बाई बी पोलीस स्टेशनला गेली. आता आहे ना मला जेलमध्येच जावं लागेल रे देवा. जातो आता घरी, निदान बायकोला तरी भेटतो.